जय श्री गणेश. नमस्कार, मी आपलं मनापासून स्वागत करतो. हिंदू पंचांगामध्ये चतुर्थी ही प्रत्येक महिन्यामध्ये दोनदा असते. विनायक चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या शुद्ध पक्षामध्ये चौथ्या दिवशी येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हणतात, तर कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हणतात. संकष्टी या नावातच खरा अर्थ दडलेला आहे. प्रत्येक संकट दूर करणारी अशी ही संकष्टी चतुर्थी आहे. हे एक व्रत सुद्धा आहे. हे व्रत केल्याने जीवनामधील सर्व अडचणी दूर होतात, जीवनामध्ये सुखशांती येते. गणपतीला विद्येचं दैवत मानलं जातं, त्यामुळं गणपतीची उपासना केल्याने आपल्याला चांगली बुद्धिमत्ता प्राप्त होत असते आणि जेवढी जास्त बुद्धिमत्ता तेवढी जास्त लक्ष्मीसुद्धा आपल्याकडे येत असते असं म्हटलं जातं. हे आर्थिक भरभराट करणारं सुद्धा एक व्रत आहे. आणि अंगारिका योगावरती येणाऱ्या चतुर्थीचं विशेष महत्त्व आहे. तर अंगारिका चतुर्थी आपल्याला नक्की करायची आहे. आपल्याला अंगारिका चतुर्थीचं नक्की महत्त्व काय आहे हे ह्या व्हिडिओमधून जाणून घ्यायचं आहे. पौराणिक कथेनुसार मंगळ ग्रहाने खूप तपश्चर्या करून गणपतीला प्रसन्न केलं. गणपतीने प्रसन्न होऊन अंगारक म्हणजे मंगळाला वरदान दिले की जेव्हा जेव्हा मंगळवारी चतुर्थी ही तिथी येईल तेव्हा ही तिथी अंगारिका चतुर्थी म्हणून ओळखली जाईल आणि म्हणून अंगारिका चतुर्थीला गणेश पूजनाचं विशेष महत्त्व आहे. मंगळवारी येणाऱ्या या चतुर्थीला म्हणजेच अंगारिका चतुर्थीला खूपच मान्यता आहे. त्याचप्रमाणे उद्या येणाऱ्या विनायक चतुर्थीच्या दिवशी देखील मंगळवार आहे, म्हणजे उद्या अंगारिका योग हा तयार होत आहे. त्यामुळं या चतुर्थीचं सुद्धा विशेष महत्त्व आहे. सर्व वर्षभरामध्ये येणाऱ्या चतुर्थीपेक्षा या चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. सर्वांची अशी धारणा आहे की गणेशाची उपासना केल्याने त्यांच्या मनातील सर्व मनोकामना, मनातील सर्व इच्छा निश्चित पूर्ण होत असतात. या चतुर्थी व्रताने 21 चतुर्थी केल्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. त्यांच्या सर्व इच्छित मनोकामना नक्कीच याने पूर्ण होतात. ऋणमुक्ती करून देणारं देखील हे एक व्रत आहे. असंही म्हटलं जातं की ज्यांना दर महिन्याची संकष्टी चतुर्थी किंवा विनायक चतुर्थी करणं शक्य नाही त्यांनी अंगारिका योगावरती येणारी चतुर्थी तरी करावी किंवा अंगारिका चतुर्थी तरी करावी, म्हणजे आपल्याला 21 चतुर्थी केल्याचं फळ निश्चित मिळतं. उद्या मंगळवारी 9 जुलै रोजी ही अंगारिका योगावरती आलेली चतुर्थी आहे. या दिवशी कशा प्रकारची पूजा करायची ही माहिती आपण आता जाणून घेऊया. या दिवशी सकाळी लवकर उठून सूर्यनारायणाचं दर्शन घ्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. तुळशीला नमस्कार करायचा आहे. तुळशीला थोडंसं पाणी घालायचं आहे. देवघरात बसायचं आहे. बसायला काहीतरी आसन मात्र नक्की घ्यायचं आहे. तुपाचा दिवा आणि धूप लावायचा आहे.
गणपतीला छान नेहमीप्रमाणे पूजा करायची आहे. गणपती अथर्व शिष्य येत असल्यास ते म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे किंवा श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला तो गणपतीचा अभिषेक करायचा आहे. गणपती पुसून आपल्याला जागेवरती ठेवायचा आहे. गणपतीला अक्षदा, गंध, पुन्हा अक्षदा अर्पण करायच्या आहेत. हळद कुंकू, गुलाल, शेंदूर अर्पण करायचं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणपतीला दुर्वा आणि लाल रंगाची फुलं अत्यंत आवडतात, त्यामुळं दुर्वा आणि लाल रंगाची फुलं आपल्याला उद्या आवर्जून व्हायची आहेत. धूप दाखवायचा आहे, दिवा ओवाळायचा आहे, गणपतीला काहीतरी नैवेद्य दाखवायचा आहे. अगदी गुळ, खोबरं, साखर, दूध साखर हा नैवेद्य दाखवला तरी चालणार आहे. यानंतर एक नारळ आपल्याला घ्यायचा आहे, तुमच्या कपाळाला लावून ते हातामध्ये ठेवायचं आहे. आपल्या मनात ज्या ज्या काही इच्छा आहेत त्या गणपतीला सांगायच्या आहे आणि शक्य असेल तर एक छोटासा नवस देखील आपल्याला याच दिवशी करायचा आहे. यानंतर हा नारळ गणपतीला अर्पण करायचा आहे. गणपतीच्या चरणाजवळ लावून तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये बाजूला ठेवायचा आहे. मंत्रपुष्पांजली येत असेल तर मंत्रपुष्पांजली म्हणायची आहे. हातात फुलं घेऊन ती गणपतीला व्हायची आहे. स्वतःभोवती उभं राहून 3 प्रदक्षिणा आपल्याला मारायच्या आहेत. गणपतीची माफी मागायची आहे. ही पूजा करत असताना जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला क्षमा करावी असं म्हणायचं आहे. साष्टांग दंडवत आपल्याला या दिवशी घालायचं आहे. या दिवशी गाईला देखील थोडंसं गूळ शेंगदाणे किंवा थोडासा हिरवा चारा, पोळी आपल्याला खाऊ घालायची आहे. गूळ शेंगदाण्याचं जास्त महत्त्व आहे. रात्री आपल्याला हा उपास सोडायचा आहे. यापूर्वी आपल्याला शक्य असेल तर गणपतीचं पुन्हा 11 वेळा अथर्व शिष्याचं आवर्तन गणपतीच्या समोर बसून आपल्याला करायचं आहे. नसेल तर किमान 3 माळा ओम गण गणपते नमः किंवा श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप आपल्याला 3 माळा करायचा आहे. गणपतीला यथाशक्ती आपल्याला पुन्हा काहीतरी नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग जेवण करायचं आहे. आरती करून नैवेद्य करून आरती करायची आहे, नैवेद्य दाखवून आरती करायची आहे आणि मग हा उपास सोडायचा आहे. या दिवशी ज्या दुर्वा आपण वाहतो त्या दुसऱ्या दिवशी आपल्याला उचलून घ्यायच्या आहे. आपल्या पर्समध्ये, पाकिटामध्ये किंवा गल्ल्यामध्ये आपल्याला या दुर्वा ठेवायच्या आहे आणि पुढच्या येणाऱ्या चतुर्थीला पुन्हा या दुर्वा बदलायच्या आहेत. अंगारिका चतुर्थीची वाट बघायची नाही. पुन्हा जेव्हा कुठली चतुर्थी येईल तेव्हा पुन्हा गणपतीला सकाळी आपण ज्या दुर्वा वाहतो त्या आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलून घ्यायच्या आहे. जुन्या दुर्वा ज्या आहेत त्या विसर्जन करायच्या आहे. याने आपल्याला खूप सारे चांगले रिझल्ट बघायला मिळणार आहे. आपल्या मनातील इच्छा पूर्ण होणार आहे, आर्थिक प्रश्न सुटणार आहे. घराचा जमिनीचा वादविवाद असेल तर तो सुद्धा कुठेतरी मिटताना दिसणार आहे. जुनं घर विकलं जात नसेल, नवीन जागा होत नसेल तर निश्चित आपले ते प्रश्न सुद्धा मार्गी लागणार आहे. विवाहासाठी मुलांच्या मंगळाची अडचण येत असेल तर या उपायाने मंगळाची ती अडचण जी आहे ती सुद्धा आपली दूर होणार आहे आणि मंगळ ग्रहाचे सुद्धा खूप सारे आशीर्वाद तुमच्या मुलाबाळांना मिळणार आहे. त्यामुळं आपल्याला उद्याच्या दिवशी हा दुर्वांचा उपाय आणि गणपती पूजनाचा हा उपाय सुंदरसा असा उपाय करायचा आहे. श्रद्धेने करायचा आहे, मनापासून करायचा आहे आणि 21 चतुर्थी केल्याचंच पुण्यफळ आपल्याला पदरात पाडून घ्यायचं आहे. तर निश्चित ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर इतरांना सुद्धा पाठवा. चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.